Dhangar समाजाच्या आरक्षणासाठी आज बीडमध्ये जाहीर इशारा सभा होते आणि याच सभेची तयारी जी आहे ती पूर्ण झाली आहे. बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर ही जाहीर सभा होत असून यासाठी जे आयोजक आहेत त्यांनी जवळपास वीस हजार खुर्च्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि जी तयारी आहे ती पूर्ण करण्यात आली आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आलेला आहे आणि पुन्हा एकदा आता धनगर समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे. पंधरा तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशन बोले बोलवलेलं आहे आणि याच अधिवेशनामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा देखील जो आहे तो त्यावरती तोडगा काढावा, अध्यादेश जा जाहीर करावा असं देखील या ठिकाणी मागणी केली जाते. आपल्यासोबत आयोजक आहेत, काय सांगाल? तयारी पूर्ण झाली आहे, आज सभा होते, काय सांगाल एकूणच?
या राज्यातल्या संपूर्ण धनगर समाज आज हा इशारा या राज्य सरकारला शेवटचा इशारा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. राज्य सरकारनं वेळोवेळी केलेली आमची फसवणूक आणि आज उद्या वीस तारखेला आम्हाला दिलेला तीन महिन्याचा वेळ पूर्ण होतो आहे. पंधरा तारखेला मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं आहे. त्याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षणाचा तोडगा निघावा ही आमची मागणी आहे. आता जास्त वेळ सहन करण्याची धनगर समाजाची सहनशक्ती आणि तुमच्याकडे वाट पाहण्याची आमची शक्ती राहिलेली नाही.
आजचं काय स्वरूप असणार आहे, साधारणतः किती वाजता ही सभा सुरू होईल, काय सांगाल?
साधारणतः चार वाजता ही सभा सुरू होईल. चार वाजता या राज्यातला प्रचंड जनसमुदाय, पिवळं वादळ आज बीडमध्ये येणार आहे आणि पुढील रणनीती, पुढील दिशा आणि सरकारवरनं सरकारनं केलेला विश्वासघात त्याला द्यायचं प्रत्युत्तर आणि अंमलबजावणी केल्याशिवाय आता राज्य सरकारला सुट्टी द्यायची नाही. सरकारला चोबाजूनं कसं कोंडीत पकडायचं हे आज आम्ही इथं ठरवणार आहोत.
पुढच्या किती तर किती जनसमुदाय, किती धनगर बांधव या ठिकाणी?
साधारणतः वीस पंचवीस हजार खुर्च्या आज आम्ही इथं टाकलेल्या आहेत. आणखी दहा पंधरा हजार खुर्च्यांचं आम्ही बाजूला ठेवलेल्या आहेत. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी येईल आणि आज सरकारला शेवटचा अंतिम इशारा देईल. आता आरक्षण घेतल्याशिवाय धनगर समाजातला तरुण स्वस्थ बसण्याच्या मानसिकतेत नाही.
आपण पाहता या ठिकाणी बीडमध्ये धनगर समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि या ठिकाणी आज धनगर समाजाची जाहीर इशारा सभा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर सरकारला या ठिकाणाहून इशारा देण्यात येणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धनगर आरक्षणाबाबत काय निर्णय घेणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.